वाटलं, आणि जर जफरभाई तेव्हा अध्यक्ष झाले असते तर कंधार शहराचा चेहरा मोहरा बदलला असता. आजही तुम्हाला कंधार शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर सत्ताधारी लोकांच्या सोबत राहावं. आता काही लोक निवडणुकीत सत्तेत येतील, निवडणुकीत सत्ताधारी पक्ष बघतील, अशा लोकांच्या सोबत जाण्यापेक्षा आता काय सेक्युलरिझम आहे, अजितदादा अतिशय मोठ्या भावनेनं सांगतायत. अजितदादाच्या आज नांदेडमध्ये बघितलं तर मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. दलित समाजाचे काही बांधव मला भेटले, ते मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. आता असलेल्या महायुतीत सेक्युलर जर पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस आहे. त्याच्यामुळे या सेक्युलर पक्षाकडे बघून आपण सगळेजण एकत्रितपणाने काम करू एवढंच सांगतो. काही रस्त्याची कामं राहिली असतील ती कामं आपण निश्चितपणाने घेऊ. आणि आता माझ्यासोबत तीन चार माजी नगराध्यक्ष झाले, त्या सगळ्याला सांगणार की तुम्ही याद्या बघा आणि जर कामं राहिली असतील तर निधीची कुठेही कमतरता पडणार नाही, पैशाची कुठेही अडचण नाही. बाहेर कोण काय चर्चा करते याला फार महत्व नाही, परंतु निधी उपलब्ध करून देऊ आणि कामं करू एवढे त्या ठिकाणी सांगतो. आणि आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.